नमस्कार. आज आपण भारताच्या भूगोलाची एक काय म्हणूया, वेगवान पण सखोल सफर करणार आहोत.
नक्कीच.
आपल्यासमोर जी माहिती आहे ना, ती भारताची प्रचंड विविधता आणि काही खास भौगोलिक पैलू समोर आणते.
अगदी.
म्हणजे अगदी भारताचा आकार, सीमांपासून ते उंच पर्वत, लांब नद्या, हवामान, बरंच काही आहे यात.
खरं आहे. आणि या माहितीच्या आधारे आपण फक्त तथ्य नाही बघणार, तर त्यामागचं महत्त्व काय आहे, गोष्टी एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत, हेही शोधणार आहोत. म्हणजे भारताला भौगोलिकदृष्ट्या अजून चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
चला तर मग पटकन सुरुवात करूया. भारताचं क्षेत्रफळ आहे जवळपास 3.28 दशलक्ष चौरस किलोमीटर.
हो.
जगाच्या भूभागाच्या फक्त 2.4%. पण गंमत म्हणजे जगाच्या 17% लोकसंख्येचं घर आपलं भारत आहे.
आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की भूवैज्ञानिकदृष्ट्या भारत हा प्राचीन गोंडवाना भूमीचा हिस्सा आहे.
अच्छा.
आता सीमांबद्दल बोलायचं झाल्यास भूसीमा किती लांब आहे माहितीये? सुमारे 15,200 किलोमीटर.
अरे बापरे, 15,200!
हो, कल्पना करा किती लांब असेल ही.
सगळ्यात लांब भूसीमा कोणासोबत? चीन, पाकिस्तान? ना, नाही.
नाही.
ती आहे बांगलादेशसोबत, तब्बल 4096 किलोमीटर.
बरोबर.
आणि सर्वात लहान अफगाणिस्तानसोबत, फक्त 6 किलोमीटर, जी आता लडाखला लागून आहे.
अगदी. आणि कोणतं राज्य किंवा आता केंद्रशासित प्रदेश कोणत्या देशाला लागून आहे हे नकाशावर पाहणं महत्वाचं ठरतं.
हो ना.
उदाहरणार्थ पाकिस्तानला गुजरात, राजस्थान, पंजाब आणि आताचे जम्मू काश्मीर व लडाख हे केंद्रशासित प्रदेश लागतात. तर चीनला लडाख, हिमाचल, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश.
आणि काही ठिकाणं तर कमाल आहेत, म्हणजे तीन तीन देशांच्या सीमांना भिडलेली.
हो.
जसं की सिक्कीम नेपाळ, भूटान चीन, अरुणाचल भूतान चीन म्यानमार.
पश्चिम बंगाल पण आहे, नेपाळ, भूतान, बांगलादेश.
हो, आणि लडाख पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन ह्यांचं सामरिक महत्त्व किती असेल याची कल्पनाच केलेली बरी.
नक्कीच. आता जरा समुद्राकडे वळूया. आपली किनारपट्टी बेटांसहित किती आहे? सुमारे 7516 किलोमीटर लांब.
7516 किमी.
यात गुजरातची किनारपट्टी सर्वात लांब आहे, 1214 किलोमीटर.
अच्छा.
आणि गोव्याची सगळ्यात छोटी, फक्त 101 किलोमीटर.
ही किनारपट्टी आपल्या व्यापारासाठी, सुरक्षेसाठी खूप महत्वाची आहे.
भारताचा अक्षांश आणि रेखांश विस्तारही मोठा आहे बरं का. 8 डिग्री 4 उत्तर ते 37 डिग्री 6 उत्तर अक्षांश.
आणि 68 डिग्री 7 पूर्व ते 97 डिग्री 25 पूर्व रेखांश.
बरोबर. याच विस्तारामुळे भारताची उत्तर दक्षिण लांबी जास्त आहे, 3214 किलोमीटर.
हो, पूर्व पश्चिम रुंदीपेक्षा 2933 किलोमीटर.
अगदी. देशाचं सर्वात दक्षिणेकडचं टोक आहे इंदिरा पॉइंट, जे ग्रेट निकोबार बेटावर आहे.
आणि उत्तरेचं?
सर्वात उत्तरेचं टोक म्हणजे इंदिरा कोल, आता ते लडाखमध्ये येतं. आणि कर्कवृत्त म्हणजे 23.5 डिग्री उत्तर अक्षांश, ते देशाच्या बरोबर मधून जातं, 8 राज्यांमधून.
8 राज्य.
हो.
आणि भारतीय प्रमाणवेळ रेखा जी 82 डिग्री पूर्व रेखांश आहे, ती 5 राज्यांमधून जाते.
ही प्रमाणवेळ रेखा का महत्वाची?
कारण गुजरात आणि अरुणाचल प्रदेश म्हणजे अगदी पश्चिम टोक आणि पूर्व टोक यांच्या स्थानिक वेळेत जवळपास अगदी.
2 तासांचा फरक आहे.
तरी संपूर्ण देशात एकच वेळ वापरता येते ती याच रेखांशामुळे. अलाहाबाद जवळून जाते ही रेखा.
अच्छा, आता उत्तरेकडे जाऊया. तिथे उभा आहे आपला उत्तुंग हिमालय.
वा.
भूवैज्ञानिकदृष्ट्या हे नवीन आणि वलित पर्वत आहेत, म्हणजे जमिनीला वळ्या पडून तयार झालेले.
बरोबर. याची रचना बघूया, उत्तरेकडून दक्षिणेकडे कशी आहे ती. पहिली रांग आहे ट्रान्स हिमालय. यात येतात काराकोरम, लडाख, झास्कर या रांगा.
केटू शिखर इथेच आहे ना?
अगदी. जगातलं दुसरं उंच शिखर केटू म्हणजे गॉडविन ऑस्टिन, ते मुख्य हिमालयात नाही तर याच काराकोरम रांगेत आहे. हे भूवैज्ञानिकदृष्ट्या थोडं वेगळं क्षेत्र मानलं जातं.
आणि सिंधू नदी?
सिंधू नदी पण लडाख आणि झास्कर रांगांच्या मधून इथेच वाहते.
ओके, दुसरी रांग?
दुसरी आणि मुख्य रांग म्हणजे महान हिमालय किंवा हिमाद्री. ही सर्वात उंच आणि सलग रांग आहे. सरासरी उंची तब्बल 6000 मीटर.
6000 मीटर.
हो, एव्हरेस्ट, कांचनजंगासारखी जगातली सर्वोच्च शिखरं इथेच आहेत.
मग तिसरी?
तिसरी आहे लघु हिमालय किंवा हिमाचल. उंची थोडी कमी होते इथे. पीर पंजाल ही यातली सर्वात लांब रांग आहे.
थंड हवेची ठिकाणं इथेच ना? काश्मीर, कुलू मनाली.
बरोबर. काश्मीर व्हॅली, कुलू मनाली, शिमला, मसुरी, नैनिताल ही सगळी सुंदर पर्यटन स्थळं याच भागात आहेत.
आणि सर्वात दक्षिणेला?
सर्वात दक्षिणेला म्हणजे पायथ्याशी आहे शिवालिक किंवा बाह्य हिमालय. ही सर्वात नवीन आणि कमी उंचीची रांग आहे.
इथे भूस्खलनाचा धोका जास्त असतो असं म्हणतात.
हो, कारण नद्यांनी आणलेल्या गाळापासून बनलेली आहे ना ही रांग. लघु हिमालय आणि शिवालिकमध्ये ज्या लांबट दऱ्या आहेत त्यांना पश्चिमेला दून म्हणतात, जसं डेहराडून.
आणि पूर्वेला द्वार, हरिद्वारसारखं.
अगदी.
काली आणि तिस्तामध्ये नेपाळ हिमालय हा सर्वात लांब भाग आहे म्हणे.
हो, हा सर्वात लांब आहे. आणि मग तिस्ता आणि ब्रह्मपुत्रा म्हणजे दिहांग नदी यांच्यामध्ये आसाम हिमालय. नद्यांनी या पर्वतरांगेला कसं कापलंय हे यातून छान समजतं.
आणि विशेष म्हणजे हिमालय अजूनही सक्रिय आहे. त्याची उंची आजही किंचित वाढत आहे.
खरंय. आता बघूया इथल्या महत्वाच्या खिंडी किंवा घाट, ज्यांना इंग्रजीत पासेस म्हणतात.
हे फक्त रस्ते नाहीत तर सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्वाचे दुवे आहेत.
अगदी. जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये बघितलं तर जोजिला घाट खूप महत्वाचा आहे. श्रीनगरला लेहशी जोडतो.
पण हा बर्फामुळे बंद असतो ना खूप काळ?
हो, अनेक महिने बंद असतो. सामरिकदृष्ट्या कळीचा आहे हा. मग खारदुंगला आहे, लेहला नुब्रा व्हॅली आणि सियाचीनकडे नेणारा.
आणि आता तो जगातला सर्वात उंच मोटार रस्ता.
उमलिंगला.
हो, उमलिंगला.
तोही लडाखमध्येच.
हिमाचलमध्ये?
हिमाचलमध्ये रोहतांग घाट खूप प्रसिद्ध आहे. आता अटल टनेलमुळे जवळपास वर्षभर खुला असतो.
हां, प्रवास खूप सोपा झालाय त्यामुळे.
हो. मग बारालाचा घाट आहे, मनाली लेह मार्गावरचा महत्वाचा टप्पा, आणि शिपकीला घाट, ज्यातून सतलज नदी भारतात प्रवेश करते, तोही इथेच आहे.
उत्तराखंडमध्ये कोणते महत्वाचे आहेत?
उत्तराखंडमध्ये माना, नीती आणि लिपुलेख घाट महत्वाचे आहेत. लिपुलेख जरा खास आहे.
का?
कारण एकतर हा कैलास मानसरोवर यात्रेचा एक मार्ग आहे आणि दुसरं म्हणजे भारत, नेपाळ, चीन या तिन्ही देशांच्या सीमा जिथे अगदी जवळ येतात त्या संवेदनशील त्रिकोणीय जंक्शन जवळ आहे हा.
अच्छा, म्हणजे सामरिकदृष्ट्या संवेदनशील.
नक्कीच.
सिक्कीममध्ये?
सिक्कीममध्ये नाथुला आणि जिलेपला घाट. नाथुला तर प्राचीन रेशीम मार्गाचा भाग होता म्हणे.
हो, आणि भारत चीन व्यापारासाठी पण महत्वाचा आहे. अगदी. अरुणाचलमध्ये बोमडीला घाट आहे जो तवांगला जोडतो आणि दिफू घाट जो भारताला म्यानमारशी जोडतो, हा सुद्धा भारत चीन म्यानमारच्या तिहेरी सीमेजवळ आहे.
एक गोष्ट लक्षात येते की हे उंच घाट वर्षातले बरेच महिने बर्फामुळे बंद असतात.
हो, त्याचा स्थानिक लोकांच्या जीवनावर, व्यापारावर आणि अर्थातच आपल्या सीमांच्या संरक्षणावर थेट परिणाम होतो.
उत्तरेकडच्या या तरुण पर्वतांकडून आता आपण भारताच्या सर्वात प्राचीन आणि स्थिर भूभागाकडे येऊया.
म्हणजे द्वीपकल्पीय पठाराकडे.
बरोबर. हा भारताचा सर्वात मोठा भूभाग आहे. याचे मुख्य भाग कोणते?
तीन मुख्य भाग आहेत: केंद्रीय उच्चभूमी, दख्खनचं पठार आणि छोटा नागपूरचं पठार.
केंद्रीय उच्चभूमी म्हणजे?
ही नर्मदेच्या उत्तरेला आहे साधारणपणे. यात येतं माळवा पठार. हे काळ्या कसदार मातीसाठी ओळखलं जातं, जी कापसासाठी उत्तम असते.
चंबळ नदी इथेच ना?
हो, चंबळ आणि तिच्या उपनद्यांनी इथे खोल दऱ्या म्हणजे खड्डे निर्माण केले आहेत. याच्या वायव्येला आहे अरवली पर्वतरांग.
ही तर जगातली सर्वात जुनी पर्वतरांग म्हणतात.
अगदी. अका ती खूप झिजली आहे, त्यामुळे अवशिष्ट पर्वत म्हणतात तिला. गुरु शिखर हे तिचं सर्वोच्च शिखर. माळव्याच्या दक्षिणेला आहे विंध्यरांग. हा एक ब्लॉक पर्वत आहे.
ब्लॉक पर्वत म्हणजे?
म्हणजे भूभागाचा काही भाग खचल्याने किंवा वर उचलल्या गेल्याने तयार झालेला पर्वत. नर्मदेसारख्या नद्या यातून उगम पावतात. पन्नाच्या हिऱ्याच्या खाणी पण याच भागात आहेत.
अरे वा! आता दख्खनचं पठार.
हो, याचा उतार साधारणपणे पूर्वेकडे आहे.
म्हणूनच गोदावरी, कृष्णा, कावेरी यांसारख्या मोठ्या नद्या पूर्वेकडे वाहतात आणि बंगालच्या उपसागराला मिळतात.
बरोबर. या पठाराच्या पश्चिमेला आहे सलग असा पश्चिम घाट, ज्याला महाराष्ट्रात आपण सह्याद्री म्हणतो.
याची उंची उत्तरेकडून दक्षिणेकडे वाढत जाते ना?
हो, अनाईमुडी हे दक्षिण भारतातील आणि पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर आहे. ते केरळमध्ये आहे.
आणि पूर्वेला?
पूर्वेला आहे पूर्व घाट, पण तो पश्चिम घाटासारखा सलग नाहीये, तो तुटक आहे. नद्यांनी त्याला जागोजागी तोडलंय.
हे दोन्ही घाट कुठे मिळतात?
हे दोन्ही घाट दक्षिणेला निलगिरी पर्वतात एकत्र येतात. उटी वगैरे थंड हवेची ठिकाणं इथेच आहेत.
अच्छा. आणि तिसरा भाग?
तिसरा म्हणजे पूर्वेकडचा छोटा नागपूर पठार, मुख्यत्वे झारखंड राज्यात पसरलेला आहे.
याला भारताचं खनिज हृदय म्हणतात ना?
हो, किंवा भारताचा रूर. जर्मनीतील रूर औद्योगिक प्रदेशावरून हे नाव पडलंय, कारण हा भाग खनिजांनी खूप समृद्ध आहे, विशेषतः कोळशाने.
दामोदर आणि सुवर्णरेखा या इथल्या प्रमुख नद्या.
अगदी.
पठारानंतर येऊया उत्तरेकडील विशाल मैदानाकडे.
गंगा सिंधू ब्रह्मपुत्राचं मैदान.
इथे काही जमिनीचे प्रकार सांगितले जातात. भाबर, तराई, भांगर, खादर हे काय आहे नक्की?
सोपं आहे. हिमालयाच्या पायथ्याशी जिथे नद्या डोंगरावरून खाली उतरतात, तिथे त्या मोठमोठ्या दगडगोट्यांमधून वाहतात आणि काही वेळा अदृश्य होतात. तो जाड दगडगोट्यांचा पट्टा म्हणजे भाबर.
अच्छा.
त्याच्या दक्षिणेला जिथे नद्या पुन्हा जमिनीवर येतात, तिथे पाणी साचून दलदलीचा प्रदेश तयार होतो, तो तराई. इथे घनदाट जंगलं आणि वन्यजीव आढळतात.
मग भांगर आणि खादर?
भांगर म्हणजे जुन्या गाळाचा प्रदेश, नदीपात्रापासून थोडा उंच असतो, त्यामुळे इथे सहसा पूर येत नाही.
आणि खादर?
खादर म्हणजे नदीकाठचा नवीन गाळाचा प्रदेश. दरवर्षी पुरामुळे नवीन गाळ येतो, त्यामुळे ही जमीन अत्यंत सुपीक असते, शेतीसाठी सर्वोत्तम.
समजलं. आता किनारपट्टीकडे परत जाऊया. पश्चिम आणि पूर्व किनाऱ्यात फरक आहे ना?
हो, महत्वाचा फरक आहे. पश्चिम किनाऱ्यावर म्हणजे कोकण, मलबार इथे नद्या समुद्राला मिळताना त्रिकोण प्रदेश डेल्टा बनवत नाहीत सहसा.
मग काय बनवतात?
त्या एस्च्युरी किंवा खाडी तयार करतात. म्हणजे नदीचं पात्र समुद्राला मिळताना अरुंदच राहतं आणि समुद्राचं खारं पाणी नदीच्या मुखात आतपर्यंत येतं.
केरळमध्ये कयाल पण असतात ना?
बॅकवॉटर्स.
बरोबर. कयाल म्हणजे खाजण किंवा बॅकवॉटर्स. ही पश्चिम किनाऱ्याची खासियत आहे.
आणि पूर्व किनारा?
पूर्व किनाऱ्यावर म्हणजे कोरोमंडल किनारा वगैरे महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरीसारख्या मोठ्या नद्या समुद्राला मिळण्यापूर्वी मोठे त्रिकोण प्रदेश म्हणजे डेल्टा तयार करतात. इथे मोठी सरोवरं पण आहेत, चिल्का, पुलिकत.
हो, ही खाऱ्या पाण्याची सरोवरं आहेत, ज्यांना लगून म्हणतात. समुद्राच्या पाण्यापासून वाळूच्या दांड्याने वेगळी झालेली ही सरोवरं आहेत.
आता भारताच्या बेटांबद्दल बोलूया. बंगालच्या उपसागरात अंदमान आणि निकोबार.
हो, अंदमानमधील सर्वोच्च शिखर आहे सॅडल पीक.
इथे ज्वालामुखी आहे का?
आहे ना, भारताचा एकमेव सक्रिय ज्वालामुखी बॅरन बेट, तो मध्य अंदमानच्या पूर्वेला आहे.
आणि देशाचं दक्षिण टोक इंदिरा पॉइंट, ते पण इथेच.
हो, ते ग्रेट निकोबार बेटावर आहे आणि 10 डिग्री अक्षांश रेषा अंदमान समूहाला निकोबार समूहापासून वेगळं करते.
अरबी समुद्रात कोणती बेटं आहेत?
अरबी समुद्रात आहेत लक्षद्वीप बेटं. ही प्रवाळ बेटं आहेत.
प्रवाळ बेटं म्हणजे?
म्हणजे प्रवाळ नावाच्या सूक्ष्म सागरी जीवांच्या सांगाड्यांपासून, म्हणजे चुनखडीच्या रचनेपासून तयार झालेली बेटं. हा भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे.
हम्म.
इथे 9 डिग्री अक्षांश रेषा मिनिकॉय बेटाला उर्वरित लक्षद्वीपपासून वेगळं करते.
आता जरा वेगळ्या भूभागाकडे, थरचं वाळवंट.
हो, भारताच्या वायव्याला, मुख्यत्वे राजस्थानमध्ये, अरवलीच्या पश्चिमेला. इथे पाऊस खूपच कमी असतो.
किती कमी?
वर्षाला 150 मिलीमीटरपेक्षाही कमी. त्यामुळे इथे वनस्पती विरळ असते.
इथे वाळूचे डोंगर दिसतात?
हो, त्यांना बालुका स्तूप म्हणतात. त्यातले जे अर्धचंद्राकृती असतात त्यांना बरखान म्हणतात.
वाऱ्यामुळे खडकांचे वेगळे आकार पण बनतात ना?
बनतात की, छत्र्यांसारखे आकार तयार होतात, त्याला छत्रशिला म्हणतात. आणि सांभरसारखी मोठी खाऱ्या पाण्याच्या सरोवरही इथे आहेत.
आता येऊया भारताच्या जीवनवाहिन्यांकडे, आपल्या नद्यांकडे.
नद्यांशिवाय तर भारताची कल्पनाच करू शकत नाही.
प्रमुख नदी प्रणालींमध्ये पहिली सिंधू नदी प्रणाली.
सिंधू नदी तिब्बेटमध्ये मानसरोवरजवळ उगम पावते, लडाखमधून वाहते आणि मग पाकिस्तानात जाते.
तिच्या महत्त्वाच्या उपनद्या म्हणजे पंचनद, झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज.
बरोबर. यात चिनाब ही सिंधूची सर्वात मोठी उपनदी आहे हजममानाने.
आणि बियासचं काय वैशिष्ट्य आहे?
बियास ही पंचनमदमधली एकमेव नदी आहे जी पूर्णपणे भारतातच वाहते आणि सतलजला मिळते. सतलज स्वतः तिबेटमधून उगम पावते आणि शिपकीला खिंडीतून भारतात येते.
दुसरी आणि सर्वात महत्त्वाची प्रणाली म्हणजे गंगा नदी प्रणाली.
हो, भारतातली सर्वात मोठी नदी प्रणाली.
गंगेचा उगम गंगोत्री हिमनदीजवळ गोमुख इथे भागीरथी नावाने होतो.
आणि देवप्रयागला अलकनंदेशी संगम झाल्यावर तिला गंगा हे नाव मिळतं.
यमुना ही तिची सर्वात मोठी उपनदी.
हो, यमुनोत्रीतून उगम पावते आणि प्रयागराजला गंगेला मिळते. याशिवाय उत्तरेकडून घागरा, गंडक, कोसी या हिमालयातून येणाऱ्या नद्या मिळतात.
आणि दक्षिणेकडून पठारावरून येणाऱ्या.
दक्षिणेकडून चंबळ, बेटवा, केन, सोन यांसारख्या नद्या मिळतात. सोन नदी तर थेट अमरकंटक पठारावरून येते.
तिसरी प्रमुख प्रणाली आहे ब्रह्मपुत्रा.
ही सुद्धा तिबेटमध्ये मानसरोवरजवळच उगम पावते. तिथे तिला सांगपो म्हणतात, म्हणजे शुद्ध करणारी.
भारतात कुठे प्रवेश करते?
अरुणाचल प्रदेशात एका खोल घळीतून प्रवेश करते. तिथे तिला दिहांग किंवा सियांग म्हणतात.
आसाममध्ये तिला ब्रह्मपुत्रा म्हणतात आणि बांगलादेशात?
बांगलादेशात तिला जामुना म्हणतात. तिथे ती गंगेच्या प्रवाहाला, जिला तिथे पद्म म्हणतात, मिळते.
माजुली बेटाबद्दल ऐकलंय?
हो, जगातलं सर्वात मोठं नदीपात्रातील बेट माजुली हे आसाममध्ये याच ब्रह्मपुत्रा नदीवर आहे.
अरे वाह! आता द्वीपकल्पीय नद्यांबद्दल बोलूया.
यात दोन मुख्य गट आहेत, पूर्वेकडे वाहणाऱ्या आणि पश्चिमेकडे वाहणाऱ्या.
पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्या बंगालच्या उपसागराला मिळतात आणि डेल्टा बनवतात.
बरोबर. यात महानदी, गोदावरी.
गोदावरीला दक्षिण गंगा म्हणतात ना?
हो, तिच्या लांबीमुळे आणि विस्तारामुळे तिला दक्षिण गंगा किंवा वृद्ध गंगा म्हणतात. मग कृष्णा आणि कावेरी.
कावेरीला दक्षिण भारताची गंगा असं तिच्या पवित्रतेमुळे म्हणतात.
आणि पश्चिमेकडे वाहणाऱ्या?
पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या अरबी समुद्राला मिळतात आणि एस्चुरी बनवतात. या बहुतेक नद्या भ्रंशदरीतून वाहतात.
भ्रंशदरी म्हणजे?
म्हणजे जमिनीला भेगा पडून खचलेल्या भागातून वाहतात. नर्मदा आणि तापी या यातल्या मुख्य नद्या आहेत.
नर्मदा आणि तापी डेल्टा बनवत नाहीत?
नाही, त्या एस्चुरी बनवतात. याशिवाय माही नदी आहे, जी कर्कवृत्ताला दोनदा ओलांडते.
अच्छा, हे इंटरेस्टिंग आहे.
आणि लुनी नदी तर समुद्रापर्यंत पोहोचतच नाही. ती कच्छच्या रणातच लुप्त पावते.
भारतात काही खूप सुंदर आणि मोठे धबधबे पण आहेत.
हो, नक्कीच. कर्नाटकात वाराही नदीवरचा कुंचिकल धबधबा, जो अधिकृतपणे भारतातील सर्वात उंच मानला जातो.
जोग धबधबा पण कर्नाटकातच ना?
हो, शरावती नदीवरचा जोग किंवा गरसोप्पा धबधबा खूप प्रसिद्ध आहे. छत्तीसगडमध्ये इंद्रावती नदीवरचा चित्रकूट धबधबा त्याच्या रुंदीमुळे भारताचा नायगारा म्हणून ओळखला जातो.
आणि शिवसमुद्रम?
कावेरी नदीवरचा शिवसमुद्रम धबधबा, जिथे आशियातला पहिला जलविद्युत प्रकल्प सुरू झाला होता.
धरणांबद्दल बोलायचं तर काही प्रमुख धरणं?
उत्तराखंडमधलं टिहरी धरण हे भागीरथी नदीवर आहे आणि ते भारतातलं सर्वात उंच धरण आहे.
सर्वात लांब कोणतं?
ओडिशात महानदीवरचं हिराकुंड धरण सर्वात लांब आहे.
भाक्रा नांगल?
भाक्रा नांगल धरण सतलज नदीवर आहे आणि ते सर्वात उंच गुरुत्वीय धरण, ग्रॅव्हिटी डॅम आहे. केरळमधलं इडुक्की धरण हे पेरियार नदीवर आहे, ते एक आर्क डॅम आहे.
नागार्जुन सागर?
कृष्णा नदीवर आंध्र प्रदेश तेलंगणा सीमेवर, जगातल्या मोठ्या मानवनिर्मित धरणांपैकी एक.
अणुऊर्जा प्रकल्पांबद्दल काय?
तारापूर, महाराष्ट्र हे आपलं पहिलं अणुऊर्जा केंद्र होतं. कुडनकुलम, तामिळनाडूची क्षमता सध्या सर्वाधिक आहे आणि कल्पक्कम, तामिळनाडू हे पहिलं पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित होतं.
आता थोडं हवामानाबद्दल बोलूया. भारताचं हवामान खूप विविध आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मान्सून.
अगदी. दक्षिण पश्चिम मान्सून वारे जे जून ते सप्टेंबर वाहतात, ते आपल्यासाठी पावसाळा घेऊन येतात.
आणि परतीचा मान्सून?
हो, ईशान्य मान्सून वारे जे हिवाळ्यात जमिनीकडून समुद्राकडे वाहतात, ते बंगालच्या उपसागरावरून बाष्प घेतात आणि तामिळनाडूच्या किनाऱ्यावर पाऊस देतात. त्यालाच परतीचा मान्सून म्हणतात.
पर्वतांचा पण परिणाम होतो ना हवामानावर?
खूप होतो. जसं की पश्चिम घाटाच्या पश्चिमेकडील उतारावर, म्हणजे वाऱ्याकडील बाजूला खूप पाऊस पडतो, पण घाट ओलांडल्यावर पूर्वेकडील उतारावर मात्र कमी पाऊस पडतो.
याला वृष्टीछायेचा प्रदेश म्हणतात.
बरोबर. आणि राजस्थानमध्ये अरवली पर्वतरांगा नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दिशेला समांतर आहेत, त्यामुळे वारे अडवले जात नाहीत आणि पाऊस कमी पडतो.
या हवामान विविधतेमुळे वनस्पतींमध्येही खूप विविधता आहे.
नक्कीच. पाच मुख्य प्रकार सांगता येतील. जिथे खूप पाऊस पडतो तिथे उष्णकटिबंधीय सदाहरित वनं, जी वर्षभर हिरवीगार असतात.
मग मान्सून वन?
हो, जिथे मध्यम पाऊस असतो तिथे पानझडी किंवा मान्सून वनं. यांची पानं ठराविक ऋतूत म्हणजे उन्हाळ्याआधी गळतात.
यातही आर्द्र आणि शुष्क असे उपप्रकार आहेत.
कमी पावसाच्या प्रदेशात?
तिथे काटेरी झुडपं आणि खुरटी वनं आढळतात, बाभूळ, खैर वगैरे.
आणि पर्वतांवर?
पर्वतांवर उंचीनुसार वनस्पती बदलते. पायथ्याशी पानझडी, मग ओक, पाईन, देवदारसारखे सूचीपर्णी वृक्ष आणि अगदी वर गेल्यावर अल्पाईन गवताळ प्रदेश.
अजून एक महत्वाचा प्रकार राहिला, खारफुटीची वनं.
हो, मँग्रोव्ह. समुद्रकिनारी, विशेषतः नद्यांच्या मुखाशी खाऱ्या पाण्यात वाढणारी ही वनं. सुंदरबन हे जगातलं सर्वात मोठं मँग्रोव्ह जंगल आहे. ही वनं किनाऱ्याचं संरक्षण करण्यासाठी, म्हणजे त्सुनामी किंवा वादळांपासून बचाव करण्यासाठी खूप महत्वाची आहेत.
आता जमिनीबद्दल म्हणजे मृदेबद्दल बोलूया. इथेही विविधता आहेच.
आहेच. सर्वात जास्त भागात आढळते गाळाची मृदा, अलुव्हियल सॉइल, नद्यांनी आणलेल्या गाळापासून बनलेली.
यात खादर आणि भांगर हे प्रकार आपण बघितले.
हो, खादर म्हणजे नवीन गाळ, भांगर म्हणजे जुना गाळ. मग आहे तांबडी मृदा, रेड सॉइल.
ही लाल का दिसते?
लोह ऑक्साईडमुळे, पण ओली झाली की पिवळसर दिसते. ही कमी सुपीक असते.
काळी मृदा ही खूप महत्वाची आहे ना?
खडकापासून बनते, मुख्यत्वे दख्खनच्या पठारावर आढळते. कापसासाठी ही उत्तम असते.
हिला पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते असं म्हणतात.
जबरदस्त असते आणि ती सुकल्यावर तिला खोल भेगा पडतात, त्यामुळे हवा आत जाते. म्हणून तिला स्वतः नांगरणी करणारी माती असंही म्हणतात.
वा, अजून कोणती मृदा?
जांभी मृदा. ही जास्त पाऊस आणि जास्त तापमान असलेल्या ठिकाणी तयार होते. इथे जमिनीचा वरचा सिलिकाचा थर धुवून जातो आणि लोह व ॲल्युमिनियमचे ऑक्साईड्स शिल्लक राहतात. ही चहा, कॉफी, काजूसाठी चांगली असते.
यांशिवाय वाळवंटी, पर्वतीय आणि दलदलीची मृदाही भारतात आढळते.
अगदी.
इतकी सगळी विविधता आहे तर ती जपायलाही हवी आणि त्यासाठी राष्ट्रीय उद्यानं खूप महत्वाची भूमिका बजावतात.
नक्कीच, भारताची जैवविविधता जपणारी ही महत्वाची ठिकाणं आहेत.
काही प्रमुख उदाहरणं घेऊया, जसं की आसाममधील काझीरंगा.
काझीरंगा म्हटलं की एक शिंगी गेंडा, त्याच्यासाठी ते जग प्रसिद्ध आहे.
गुजरातचं गीर राष्ट्रीय उद्यान.
आशियाई सिंहांचं जगातलं एकमेव नैसर्गिक घर, तिथेच ते मोकळे फिरताना दिसतात.
उत्तराखंडमधलं जिम कॉर्बेट.
हे तर भारतातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे आणि 1973मध्ये प्रोजेक्ट टायगर म्हणजेच व्याघ्र प्रकल्प याची सुरुवात इथूनच झाली.
मणिपूरमधील केबुल लामजाव बद्दल काय सांगाल?
हे खूपच खास आहे. जगातलं एकमेव तरंगतं उद्यान.
तरंगतं उद्यान?
हो, ते लोकटक तलावावर तरंगणाऱ्या वनस्पतींच्या बेटांवर, ज्यांना फुमडी म्हणतात, त्यावर वसलेलं आहे. तिथे संगाई नावाचं हरिण आढळतं.
अरे वा! भारतातलं सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान कोणतं?
क्षेत्रफळाने सर्वात मोठा आहे लडाखमधील हेमिस राष्ट्रीय उद्यान. हे हिमबिबट्यासाठी प्रसिद्ध आहे.
आणि पक्ष्यांसाठी स्वर्ग मानलं जाणारं?
राजस्थानमधील केवलादेव राष्ट्रीय उद्यान, ज्याला भरतपूर पक्षी अभयारण्य म्हणायचे. हिवाळ्यात इथे सायबेरियातून हजारो किलोमीटरचा प्रवास करून पक्षी येतात.
तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. भारताचा भूगोल हा केवळ डोंगर, नद्या, मैदानं यांचा नकाशा नाही.
नाही, तो एक जिवंत, गतिशील, एकमेकांशी जोडलेला पट आहे. इथली भूमी, हवामान, पाणी, वनस्पती, प्राणी आणि अर्थातच माणूस हे सगळं एकमेकांवर अवलंबून आहे आणि एकमेकांना सतत प्रभावित करतं.
आज आपण या अफाट भौगोलिक माहितीच्या समुद्रातून काही महत्त्वाचे आणि रंजक मोती वेचण्याचा प्रयत्न केला. खरंच ही सफर भारताची भव्यता आणि अतुलनीय विविधता पुन्हा एकदा दाखवणारी होती.
आणि आजच्या चर्चेतून एक विचार नक्कीच पुढे येतो, ज्यावर श्रोत्यांनी विचार करायला हवा. भारताची ही जी अफाट भौगोलिक विविधता आहे, हे उत्तुंग पर्वत, हा लांब किनारा, ही विशाल मैदानं आणि पठारं, हे नद्यांचं जाळं, हे वेगवेगळं हवामान, याचा भारताच्या सामरिक स्थानावर, आपल्या नैसर्गिक संसाधनांच्या वापराच्या पद्धतींवर आणि देशाच्या एकूण भविष्यातील विकासावर कसा आणि किती खोल परिणाम होतो? या भौगोलिक वैशिष्ट्यांमुळे आपल्यासमोर नक्की कोणत्या संधी आहेत आणि कोणती आव्हानं उभी राहतात, यावर विचार करायला खूप वाव आहे.